दुर्दैवी घटना, तळोद्यात विजेच्या धक्क्याने एकाचा मृत्यू. तळोदा शहरातील हातोडा रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील एका गोडाऊनच्या छतावर चढून सफाई करीत असताना विजेचा धक्का बसून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना आज शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारी घडली. नितेश जयसिंग दानका, वय वर्षे 40, राहणार दलेलपूर, तालुका तळोदा असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती तळोदा येथे शिपाई या पदावर कार्यरत होता. गोडाऊनच्या छतावर सफाई करत असताना यावेळी विजेच्या तारांना संपर्क झाल्याने विजेचा धक्का बसून युवक खाली कोसळला. तातडीने उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी आणले, परंतु 11 केव्ही वीज प्रवाहाच्या तारेला स्पर्श होऊन जबर धक्का बसल्याने मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. दुर्दैवी घटनेची खबर मिळाल्याने नातेवाईकांनी टाहो फोडला. गावकरी व परिसरातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी घटनास्थळी दाखल झाले. तसेच तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे व पोलीस कर्मचारी दाखल झाले. पुढील तपास व घटनेची खबर प्रक्रिया पोलीस ठाण्यात सुरू आहे.